नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
निवडणूक रोख्यांबाबत पत्रकारांनी आवाज उठवला नाही म्हणून हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले. तिथेच पत्रकारिता असफल ठरली. पत्रकारितेत प्रामाणिकपणा असेल तर परमेश्वरही पूर्ण साथ देतो. पत्रकारितेत गुरुची भूमिका महत्त्वाची असून संपादक हे आपल्यातील बातम्या लिहिण्याची क्षमता ओळखतात, म्हणून पत्रकारांनी सकारात्मक पत्रकारिता करणं गरजेचं आहे. मात्र पत्रकारांच्या लेखणीचा फायदा राजकीय मंडळी घेत असल्याचं मत राजकीय विश्लेषक तथा ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांनी मांडले. नाशिक येथील गरुडझेप अकॅडमीच्या सभागृहामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचा उत्तर महाराष्ट्र विभागीय अधिवेशनामध्ये ते बोलत होते. अधिवेशनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. कार्यक्रमासाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, अजित कुंकुलोळ, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, उर्दू विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष मुफ्ती नदवी, प्रदेश महिला संघटक यास्मिन शेख, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष दिगंबर महाले, गजेंद्र मेंढी, गुजरातचे प्रदेश उपाध्यक्ष जिग्नेश जोशी, रेडिओ विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष अमोल देशमुख, जिल्हा प्रवक्ते प्रमोद दंडगव्हाळ, संघटक भगवान थोरात, लक्ष्मण डोळस आदी उपस्थित होते. अधिवेशनाच्या सुरुवातीला दिगंबर महाले यांनी प्रास्ताविकेतून व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे कार्य आणि महत्त्व पटवून दिले. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष काळे म्हणाले की व्हॉइस ऑफ मीडिया ही सकारात्मक पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून असलेली संघटना एका गावापासून सुरू होऊन थेट एक्केचाळीस देशांत गेली आहे. संस्था म्हणजे माझे घर असे समजून प्रत्येक पत्रकार जुळत गेले आणि प्रत्येकाने प्रामाणिकपणा आणि काम हेच संघटनेचे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट आहे. संघटनेचे देशभरामध्ये एक लाख शहात्तर हजार सदस्य झाले आहेत. पुढील पाच वर्षात पत्रकारितेमध्ये बदल होईल. पत्रकारितेसाठी मिळणाऱ्या पदव्यांमध्ये बदल होणं आवश्यक आहे. पुढील दोन वर्षात एकशे अठ्ठेचाळीस देशात व्हॉइस ऑफ मीडियाचे संघटन करायचं आहे. संघटनेचे यशस्वी काम हे पुढील पिढीसाठी उपयोगात येईल असंही त्यांनी सांगितलंय. प्रदेशाध्यक्ष म्हस्के यांनी पत्रकारांचे अनेक प्रश्न असून त्यावर मात करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडियाने पंचसूत्री तयार करून काम करत असल्याचं सांगितलंय. पत्रकारांचे घर आणि आरोग्य अशा अनेक विषयांवर व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना काम करत आहे. अधिवेशनामध्ये राष्ट्रीय संघटकपदी अशोक वानखेडे यांची नियुक्ती करून राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. वानखेडे यांनी सर्व सदस्यांना संघटनेची शपथ दिली. उत्तर महाराष्ट्र विभागीय अधिवेशनामध्ये पत्रकारांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक किट वाटप प्रारंभ करण्यात आलाय. नाशिक जिल्हा कार्यकारिणीने तयार केलेल्या स्मरणिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी अश्विनी पुरी आणि विठ्ठल भाडमुखे यांनी सूत्रसंचालन केले, तर दिलीप साळुंके यांनी पहिल्या सत्राचे आभार मानले.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.